नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर आज आहे ना मस्त असा चमचमीत बेत करणार आहे. तर प्रत्येक वेळेस काय होतं ना, मोठ्या मुलाचं चालू असतं, म्हणजे प्रणवचं चालू असतं की तू चिंटूच्याच आवडीचं बनवते आणि माझ्या आवडीचं काहीच बनवत नाही. तर आज आहे ना, आज रुसून गेलाय तो शाळेत, तर त्याच्या आवडीची आहे ना मस्त चमचमीत अशी भाजी बनवणार आहे. आणि तो आल्यानंतर सुद्धा आहे ना खरंच खूप खुश होईल ही भाजी बघितल्यानंतर. आणि ही भाजी आहे ना मी घरातल्या बेसिक साहित्यामध्येच बनवणार आहे. तर भाजी कशाची बनवते ती दाखवते पहिल्यांदा. तर हे बघा, इथे ना असं हे शेवग्याची शेंग घेतलेली आहे. आमच्या गावाकडं तर याला शेवग्याची शेंगच म्हणतात. तर ही शेवग्याची शेंग वापरून आहे ना मस्त चमचमीत अशी भाजी बनवूया. पटकन रेसिपीला सुरुवात करते. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ना बघा मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि या शेवग्याच्या शेंगाचा जो देठाकडचा पोर्शन असतो ना तो काढून घ्यायचा आहे आणि थोड्याशा ना लांबट अशा या शेंगा चिरून घ्यायच्या आहेत. तर ही शेंग चिरण्यासाठी ना मी एक बोटाचं मेजरमेंट ठेवलं आणि बोटाच्या आकारात बोठा एवढीच आहे ना ही शेंग कट करून घेतली. जसं आपण बघा शेवग्याच्या शेंगाचं कालवण करतो ना अगदी सेम तसं करायचं आहे, पण याची भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने करणार आहे मी. आता इथं शेंगाच्या शिरा सगळ्या काढून घेतात. शिरा काढून घेतल्या ना तर काय होतं, शेंग पटकन आणि व्यवस्थित अशी शिजली जाते. आता या शेंगांमध्ये मी पाणी घालून घेते आणि आहे ना स्वच्छ अशा धुवून घेते. तोपर्यंत आहे ना एका साईडला बघा मी पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आहे ना आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथं मी एक ग्लास पाणी घालून घेतलेले. यामध्ये आहे ना चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि शेंग शिजवत असताना मीठ घालून घेतलं ना तर शेंग आतपर्यंत आहे ना मीठ छान असं लागलं जातं आणि ती शेंग आहे ना अगदीच पंचट लागत नाही. आणि तशी आहे ना पावसाळ्यामध्ये शेंग थोडीशी पंचटच असते. खरी चव शेवग्याच्या शेंगाला कधी असेल तर ती उन्हाळ्यामध्ये असते. आणि तसंही बघा हल्ली आता भाज्या इतक्या महाग झालेल्या आहेत आणि शिवाय भाज्या पुरतसुद्धा नाहीत आणलेल्या. मग अशा वेळेस आहे ना एकदा ही भाजी तुम्ही केलीत ना त्याच त्याच पद्धतीच्या भाज्या जर खात असाल तर, पण एकदा खरं सांगते ही भाजी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता बघा हळद चांगली मिक्स करून घेतली की धुतलेल्या शेंगा यामध्ये घालून घ्यायच्या आणि यावर झाकण लावून ठेवते. आणि या शेंगा आहेत ना आपल्याला अगदी जास्तच शिजवायच्या नाही आहेत, अगदी गाळ करायच्या नाही आहेत. आता तोपर्यंत आहे ना इथे एक आपल्याला कांदा आणि एक टोमॅटो असा चिरून घ्यायचा आहे. तर कांद्याचा जो देठाकडचा पोर्शन असतो ना, म्हणजे कडक पोर्शन असतो ना, तो काढून घेतला. त्याच्यामुळे ना कांदा अगदी पटकन आणि व्यवस्थित भाजला जातो. आणि देठाकडचा बघा पोर्शन असेल ना कांदा चिरत असताना ठेवला आपण तर मग काय होतं ना कांदा लवकर भाजला जात नाही. आता इथं कांदा अगदी पातळ बारीकसर चिरून घेतला आहे. आणि इथं टोमॅटोविषयी तुम्हाला एक माहिती सांगणार आहे मी की पावसाळ्यामध्ये बघा वरतून टोमॅटो अगदी लाल बुंद दिसतात, पण आतून आहे ना अक्षरशः त्याला अगदी छोट्या छोट्या अशा आळ्या झालेल्या असतात. मग त्यासाठी आहे ना टोमॅटो व्यवस्थित असा बघून घ्यायचा आणि टोमॅटो जर अगदीच बघा मऊ असेल ना तो टोमॅटो कधीही घ्यायचा नाही, कडक टोमॅटो घ्यायचा, तो चांगला असतो आतूनसुद्धा आणि बाहेरूनसुद्धा. आता बघा कांदा टोमॅटो छान असं कट करून घेतलेलं आहे. इथं एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं सुकं खोबरं घातलं आहे आणि अगदीच आहे ना थोडंसं आलंसुद्धा घातलेलं आहे. पाणी न घालता अगदी बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. पाणी न घातल्यामुळं काय होतं ना मसाला चांगला तेलामध्ये भाजला जातो आणि शिवाय ना अगदी तडतडसुद्धा उडत नाही आणि गॅससुद्धा खराब होत नाही. आता बघा हे सगळं मी मोजकी तयारी करेपर्यंत आहे ना इथं शेंगासुद्धा छान अशा शिजलेल्या आहेत आणि ह्या शेंगा आहेत ना आपल्याला एका बाउलमध्ये मी काढून घेते. आणि शेंगा काढत असताना आहे ना याचं थोडंसं पाणीसुद्धा काढून घ्यायचं आहे, कारण पाण्यामध्ये शेंगांचा सगळा अर्क उतरलेला असतो. हे पाणी आहे ना फेकून द्यायचं नाही आहे. आणि हे पाणी आहे ना तुम्ही बघा मुलांना आहे ना थोडंसं मिरेपूड आणि आहे ना लसणाचा ठेचा घालून थोडीशी फोडणी दिली ना या पाण्याला तर हे पाणी तुम्ही मुलांना सूपमधून म्हणून सुद्धा देऊ शकता. आता इथं सगळ्या शेंगा काढून घेतल्या आणि थोडंसं त्याचा स्टॉकसुद्धा काढून घेतला. एका साईडला आहे ना मी पॅन गरम करायला ठेवला आणि त्यामध्ये ना 1 चमचा तेल घालायचे, तसंच आहे ना 1 चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा आहे ना या भाजीसाठी तरी ना अगदी करपेपर्यंत भाजायचा नाही, हलकासा आहे ना तांबूस कांदा झाला की यामध्ये ना आपल्याला घालायचा आहे चिरलेला बारीक टोमॅटो. आणि तर इथं बघा टोमॅटो आहे ना छान असा तेलामध्ये मिक्स करून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझ्या कुठल्या रेसिपी सगळ्यात जास्त पाहायला आवडतात ते सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि मला तुमची खरं मतं जाणून घ्यायला खूप आवडेल सुद्धा. आता इथं बघा एक वाफ काढून घेतली आणि टोमॅटो आहे ना छान असा आहे ना स्मॅशी करून घ्यायचा आहे. टोमॅटो छान असा गाळ झाला पाहिजे आणि जितका टोमॅटो आहे ना भाजीमध्ये गाळ होतो ना तितकाच बघा त्याची टेस्ट खूप छान वाढते आणि शिवाय भाजीतून टोमॅटो बाहेरसुद्धा येत नाही. आता छान हा मसाला तयार करून झालेला आहे. आता यामध्ये ना जे आपण सुरुवातीला वाटण केलं होतं खोबरं आणि आल्याचं, तर ते वाटण सगळं घालून घ्यायचं. तर इथं बघा बरोबर आहे ना 1 ते 1.5 चमचा हे वाटण झालेलं आहे आणि एवढ्या भाजीसाठी ना हे अगदी पुरेसं झालं आहे वाटण, अगदीच जास्तसुद्धा झालं नाही आणि अगदीच कमीसुद्धा झालं नाही. आता हे वाटण आहे ना चांगलं असं मिक्स करून घेते, भाजून घेते आणि हा मसाला आहे ना आपल्याला अगदी थोडासा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि खरं सांगते ही भाजी इतकी टेस्टी झाली ना, खूप चव छान उतरली या मसाल्यांची या शेवग्याच्या शेंगामध्ये. आणि माझा छोटा मुलगा म्हणजे चिंटू, तो कधीही भाजी खात नाही, पण आहे ना मोठा भाऊ खातोय, दादा खातोय ना, म्हणून त्यांनी सुद्धा खाऊन बघितली, त्याला सुद्धा खूप आवडली. ज्या मुलांना आहे ना जी भाजी आवडत नसेल ना, थोडासा ट्विस्ट देऊन केली ना तर ती भाजीसुद्धा आहे ना मुलं छान आवडीने खातात. तर माझ्या घरात सुद्धा असंच होतं बघा. आता इथं बघा 1 चमचा मी आमचा घाटी मसाला घातलेला आहे, त्याचबरोबर आहे ना अर्धा चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले, 1 चमचा धणेपूड घातलेली आणि अगदी थोडासा अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. आणि हे सगळे मसाले आहेत ना छान असे भाजून घ्यायचेत. तर यातले हे मसाले करपू नये ना त्यासाठी जो आपण सुरुवातीला स्टॉक काढून घेतला होता तर त्यातला आहे ना अगदी अर्धा चमचा किंवा 1 चमचा हा स्टॉक घालून घ्यायचा आहे. स्टॉक घातल्यामुळे काय होतं, मसाला आहे ना अगदी करपत नाही आणि शिवाय चांगला भाजलासुद्धा जातो आणि भाजीमध्ये याचा अरोमासुद्धा खूप छान उतरतो. आता मला थोडासा आहे ना अजून हा मसाला कोरडा वाटत होता भाजत असताना, म्हणून मी यामध्ये परत थोडंसं पाणी घालून घेतलं आणि मसाला चांगला आहे ना असा एकजीव झालेला आहे. यामध्ये ज्या आपण शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या त्या सगळ्या घालून घ्यायच्या आहेत. आता मी यामध्ये ना बघा स्टॉक घालणार नाही, कारण जो स्टॉक घातला होता ना तो अगदी पुरेसा झाला होता. आणि हा सगळा मसाला आहे ना आपल्याला या शेवग्याच्या शेंगेला चांगला असा लोटपोट करून घ्यायचा आहे. मस्त मसाला आहे ना या शेवग्याच्या शेंगेला लागला जातो आणि या मसाल्यामुळे ना या शेवग्याच्या शेंगाची टेस्टसुद्धा खूप छान लागते. आणि ही भाजी आहे ना मी संध्याकाळच्या जेवणासाठी बनवली, पण मुलांचा अक्षरशः आग्रह होता की ही भाजी आहे ना, यातली भाजी आहे ना थोडीशी आम्हाला सकाळच्या डब्यासाठी सुद्धा ठेव, इतकी भारी झालेली आहे. आणि करायला सुद्धा आहे ना अगदी झटपट होती आणि शिवाय मोजक्या साहित्यामध्ये करून तयार झालेली आहे. आता ही तर बघा यावर आहे ना परतून घेतल्यानंतर एक झाकण ठेवलं आणि एक वाफ काढून घेतली. वाफ काढल्यामुळं काय होतं ना तेल छान असं सुटलं जातं. आणि ना मी इथं गॅस बंद केला आणि यावरती आहे ना लिंबू पिळून घेतले. तर बघा, लिंबू कधीही आहे ना गॅस बंद करूनच पिळून घ्यायचं, नाहीतर मग काय होतं ना, लिंबाची टेस्ट जशी पाहिजे ना आपल्याला भाजीमध्ये तशी लागत नाही. आता ही भाजी आहे ना आपली ऑलमोस्ट करून तयार झालेली आहे सर्व करण्यासाठी. तर ही भाजी तुम्ही अशी कोरडीसुद्धा आहे ना डाळ भातासोबत किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप भारी झालेली आहे. आता यावरती आहे ना थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेते आणि कोथिंबीर आपण तशी सुरुवातीपासून घातली नव्हती. आणि हो, आपण यामध्ये बघा सुरुवातीला मीठ घातलं होतं, मीठ काही घालावंच लागलं नाही, कारण यामध्ये आपण जो स्टॉक घातला होता ना त्याच्यामुळे ना या भाजीला चव खूप भारी आलेली आहे. आणि शक्यतो बघा भाज्यांचा जो स्टॉक असतो ना तो कधीही फेकून द्यायचा नाही, थोडा का होईना पण भाजींमध्ये तो घालून घ्यायचा, त्याच्यामुळे भाजीला चव भारी लागते. आता ही भाजी बघा मी सर्व करून घेते आणि तुम्ही सुद्धा आहे ना या अगोदर ही भाजी ट्राय केली नसेल ना नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि गावाकडच्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. आता ही भाजी आहे ना मी जरी संध्याकाळी जेवणासाठी करत आहे ना तरीसुद्धा बघा यातली मला थोडी का होईना पण भाजी सेपरेट काढून ठेवावीच लागणार आहे, कारण ही भाजी इतकी भारी झाली टेस्टीला आणि अगदी जसे आपले ढेसे असतात ना ढेशाची भाजी अगदी सेम तशी झालेली आहे. चला तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण.